संत चोखामेळा यांचा जन्म महाराष्ट्रातील अस्पृश्य समजली जाणारी महार या जातीत झाला. त्यांचा जन्म बाराशे त्र्याहत्तर व त्यांचा मृत्यू तेराशे अडतीसमध्ये झाला. संत चोखोबा हे यादव काळातील नामदेवांच्या संत मेळ्यातील वारकरी संप्रदायातील संत कवी होते. त्यांचा जन्म विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यात देऊळगाव राजा तालुक्यातील मेहुणा किंवा मेहुणपुरी या गावी झाला होता. संत चोखामेळ्याचे कुटुंब हे जातीने महार होते. चोखोबांचा जन्म पंढरपूरला झाल्याचे संत महिपती सांगतात. चोखोबांची पत्नी सोयरा, बहीण निर्मळा, मेहुणा बंका व मुलगा कर्ममेळा हे सर्व प्रपंचाचे काबाडकष्ट उपसत असतानाच नित्यनेमाने व भक्तिभावाने पांडुरंगाचे नामस्मरण व गुणसंकीर्तन करीत होते. त्यांचे अभंग हृदयाला भेदणारे होते. त्यांनी भोगलेले दुःख व त्यांचा झालेला मानसिक छळ त्यांच्या काव्यरचनेत अभिव्यक्त झालेले दिसून येतात. त्यांचे साडेतीनशे अभंग आज उपलब्ध आहेत. त्यांच्या पत्नी सोयराबाई यांचे अभंगही सुप्रसिद्ध आहेत. त्यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन.